चांगली शिस्त आपल्याला वासराला लावायचे. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक त्रेपन्न सुटला. बघा कोण कुठल्या तासात न पळतोय.
एक
गाड्यावनी लक्ष द्या. लढत चालू आहे त्रेपन्न मध्ये. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय? त्रेपन्नावा गट विजेता कुणाच्या नशिबी? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी शिस्त महत्वाची आहे.
अतिशय सुंदर मागणं येऊन निकाल घेतला. अय अडकला बघा. ड्रायव्हर वडून धरा. नाही झोपला. ए उठला होते बैल सोडा. धरा त्यांना उचला. चला गाड्या सोडून येणार या, गाड्या सोडून या. ऐ
गाड्या क्रमांक त्रेपन्नचा निकाल, त्रेपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक तीन आहे, तीन. ऐका की तीन आहे, आहे का बरोबर? चार नाही तीन आहे. तास बघा की. हा बघून घ्या, बघून घ्या, बरं बघून घ्या, बघून घ्या, गाडीत जाऊन बघा, काय अडचण.
घ्या लावून घ्या, चोपन्न लावून घ्या. एक लाख खंडेराव प्रश्न मारुती टल बोराडे, दोन ला नेत्रा फार्मा.